लवकर मारतो मारतो.
वरती लात मारणार, पाय टाकू दे.
स्टेट म्हणजे महाराष्ट्र.
आज होऊ दे.
रेडर.
तर
मारेंगे.
आहे ना.
पंचांना बोल थोडासा हा तिथे जाऊन काढ तू पुढची. सगळ्या आता रेडवर गेम चालू.
वरती बोल.
रेड मारतोय. तिथे बस ना तू, तिथे बसून पूर्ण येईल व्हिडिओ.
सारखं बस मारतो.
हॅलो. हॅलो, हा, अरे बोल. होय होय होय. हा हा. हा हा हा. हा. हो, बरं आलं. तेच आईला बोललो, म्हटलं सगळ्यांचं असेल. मला अगोदर वाटलं तू घातलं, म्हटलं तू घातलं तर मग एवढी लोक कशी काय आली बोललो, मी तेच कन्फ्युज झालो. <laughs> म्हणून. हा. भारी जोरदार झालं. <laughs> आणि ते दोन घरातून कोणच नाही ना? हो. दोन घर. हा का? <laughs> सगळा एक साथ दणकावून टाकला. केवढी आग झाली असेल त्यांची. हा. कशातच काय नाही, कसा प्रोग्राम झाला. माझ्या इन्व्हॉल्व नाही कशातच लाव. हा. माणसं खूप होती लंकाला. सांगतो. बापरे. भारी. भरली भरली. भारी भरली मग. होय. भारी झाला. बाप. एक एक रुपये वर्गणी काढले तरी 5 रुपये झाले असते. भारी झालं चला. आणि म्हणजे हे भारी झालं, वर्गणी भारी मस्त आली सर्वांची. हम्म. माझा हात पाय गुण काय <laughs> सांगितलं काय आणि झालं. काय? हो, किती इकडनं कोणाकोणाचे आले? वाचलंच नाही मी ते लिस्ट. का मारा ते श्यामलाच दिली की नाही? आ, मी तोच विचारलं. हा. हा. हा का? हम्म हम्म हम्म. बारी. मी तेच विचार करत होतो, म्हटलं श्यामलाने दिलं की नाही, कारण लय मोठे आवाज करायचा ना तो प्रत्येक गोष्टीमध्ये. या कर. हा. हा का? डावी नीट. तेच आईला बोलवतो. किरणने पण पाठवले वाटतं. काय नाही. किरण नाही हा. फक्त गण्यान पाठवले वाटतं, कारण मी ती लिस्ट वरच्यावर वाचलेली ना. तर प्रभू फक्त गणेश प्रभू असं एवढंच वाचलं. आहे. हा. तसंच वाटलं. किरणने पण नाही, आपल्या रवीने. म्हणजे बामणांचे माझे कमी आले लोक कमी. काय बोललो? हा का? हा हा हा. अच्छा. आणि हो, ते असं महिना दीड महिना झाला, महिना दीड महिना झाला असेल मला. 2 BHK आहे. समजलं, त्यांनी सांगितलं नाही कोणाला, मला दुसरीकडून कळालं. 2 कोटीचा काहीतरी घेतलाय आणि ह्यांनी कोणीतरी घेतलाय. त्याला मला आता आठवत नाहीये. धुळकाकांचं नाव घेतलं म्हणून लक्षात आलं. हा, रामूदादा, रामूदादा. त्याने पण घेतलाय भांडूपमध्ये. चांगलं घेतलाय तो, चांगल्या सोसायटीमध्ये, काहीतरी 20 का 25 माळ्याची बिल्डिंग आहे. घेतली. का बोलले नाही ते अजून, समजेल नंतर. चालेल. झोपला, झोपायला लेट नाही झाला तुला? हा. हा का? मला आता 1 वाजता झोप नाही आता, आता शेवटची मॅच चालू आहे. मग हा, उद्या सुट्टी आहे. अरे, इलेक्शनचं पण चालू आहे. कधी काय गावी ते जायचं बघत होतो आता का डायरेक्ट गणपतीला. गणपतीला घेतली मोठी सुट्टी. गणपतीच्या टायमिंगला. होय, त्याच हिशोबाने घेतली. हम्म. त्याच हिशोबाने घेतली सुट्टी मोठी आणि येणार शनिवारी. शनिवारी येईल गणपती. 31 ऑगस्ट. हम्म. बुधवार आहे. बुधवार आहे.
संयम संयम
मी शनिवारची काढलेली. मी तेजस मी दुपारी पोहोचेल.
बरोबर काय, बरोबर काय युट्यूबला वरती घे.
आणि त्यानंतर रविवार, सोमवार आणि मंगळवार, तीनच दिवस आहे.
3 दिवसांनी आंबोली आणि खय खय काय आता बघून त्या आधी पहिला <laughs> एकदाच काम मारायला सगळं आहे तर.
थोडा झूम कर.
बघू ते मध्ये कधी टाइम मिळाला तर राऊंड मार सुट्टी वगैरे. पण नाही रे जमणार पॉसिबल जायला. नवीन काय मार्केटमध्ये आहे की नाही? जा. तेव्हा बघतो, नंतर बघूया. हम्म. चल झोप मग.
हे गाडी कोणाकोण? तुझी गाडी आहे भूषण, तुझी गाडी आहे ना?
काय झालं रे?
काय नाही, जा भूषण, सांग तो बघ काय बोलतो, तुझ्या भाषेत सांग आता.
अरे हे आहे काय म्हणतो त्याला, साई काय हा
एक जण जो बोलतो तो रेडर असतो कबड्डी बोलताना.
आणि आम्ही तुम्हाला वॉर्निंग पण देतो.
तुम्हाला वारंवार सांगून सुद्धा तुम्ही ऐकत नाही. तू सांगितल्यावर काय बोलणार? समोरून बोलतायत म्हणून ऐकताय.
कपडे आणायला.
कुठं?
हॅलो, जयशंकर क्रीडा मंडळाचे खेळाडू आणि pro kabaddi star player Nilesh Salunke यांचे इथे आगमन झालेले आहे. मी त्यांना विनंती करतो की आपण कृपया व्यासपीठावर यायचं आहे. निलेश साळुंके, आपण व्यासपीठावरती यायचं आहे.
तो सांगायला
लाला जाऊन बोलव.
तो बोलतो थांब जरा मॅच.
मॅच संपत आली आहे ना, त्याला पण संपत आली आहे ना.
आणि
जागा सोडा, जागा सोड ना, जागा सोड ना, त्याला जाऊन दे.
प्रो कबड्डी खेळाडू स्टार प्लेअर निलेश साळुंके यांचे इथे आगमन झालेलं आहे. मी त्यांना व्यासपीठावरती येण्याची विनंती करतो. मी आजच्या या स्पर्धेचे आयोजक सन्माननीय श्री प्रकाशदादा भोईर यांना विनंती करतो की आपण त्यांचा श्री शाल, रिबन आणि तुळशी वृंदावन देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे.
लास्ट आहे, लास्ट आहे.